जनतेकडून तुम्हाला कसं प्रतिसाद मिळते?
च- चांगला चांगला प्रतिसाद मिळतो. एकदम नंबर एक, एकदम नंबर एक, एकदम नंबर एक.
नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, माइंड लाईटच्या निवडणुकीची रणधुमाळी या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. येणाऱ्या काही दिवसामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. याच अनुषंगाने वेगवेगळ्या पक्षाकडून व्यूहरचना आखली जाते आणि वेगवेगळे उमेदवार आपल्याला उमेदवारी कशी मिळेल यासाठी सुद्धा प्रयत्नशील असल्याचं आपल्याला दिसून येतं. आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत राम वाघमारे नंदुरकर. मागील अनेक वर्षापासून त्यांनी सामाजिक आणि वैद्यकीय सेवेमध्ये कार्यरत होते. वेगवेगळ्या लोकांना सेवा देण्याचं त्यांनी काम केलं, पण याच कामाला अजून गती मिळावी या माध्यमातून जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये शहापूर सर्कलमधून निवडणुकीच्या तयारीला लागलेल्या आहेत आणि त्याच अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत. सर, आपलं या विशेष कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत.
नमस्कार, मी राम वाघमारे नंदुरकर.
खरं तर आपल्या परिचयाची आपल्या भागामध्ये मुळीच गरज नाही. आपण वेगवेगळ्या माध्यमातून समाजसेवा त्यांची केली, त्यामुळं आपल्याला सर्वजण परिचित आहेतच. तरीसुद्धा आपला एक परिचय म्हणून काय सांगाल?
मी प्रॉपर मौजे नंदूर, तालुका देगलूर, शहापूर सर्कल येथील रहिवासी आहे.
वेगवेगळ्या माध्यमातून आपण समाजसेवा केली, परंतु आपल्या जीवनाचा जेव्हा आम्ही विचार करतो तर आम्हाला लक्षात असं येतं की एक सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती जिल्ह्यामध्ये जातो आणि आपल्या वैद्यकीय सेवेच्या माध्यमातून अनेकांची सेवा करायला लागतो. खरं तर एक कौटुंबिक परिस- परिस्थिती हलाखीची असताना सुद्धा तुम्ही आपण काम केलात असं आमच्या ऐकवयास आहे. काय सांगाल तुमच्या कौटुंबिक पार्श्वभूमी संदर्भात?
हो, माझी परिस्थिती अत्यंत हलाखीची होती. वडीलही नोकरी करत होते, मी पण छोटे मोठे शेतीचे कामं करून माझे शैक्षणिक वर्षे पूर्ण केले आणि त्याच्यानंतर काही अडचणी आल्यामुळे मी शहर गाठलं.
मागील अनेक वर्षापासून आपण समाजातल्या अनेक घटकाला वेगवेगळ्या पद्धतीची आपण मदत करत एक सामाजिक बांधिलकी जोपासलेली आहे. असे कोणते उपक्रम राबवले की जे समाजाच्या दृष्टिकोनातून तुम्हाला महत्त्वाचे वाटतात?
वैद्यकीय सेवेमध्ये काम करत असताना वेगवेगळ्या मार्गाने शिबिरे घेण्याचे काम, चष्मे वाटप करणे फ्रीमध्ये, रुग्णसेवाचे फ्री वाटप, मेडिसिन वाटप करणे, यांचे शिबिर घेण्याचं कार्य मी माझ्या गावामध्ये प्रॉपरमध्ये माझ्या सर्कलमध्ये मी यापूर्वी केलेलं आहे.
त्याचबरोबर आपण वेगवेगळ्या शाळेला किंवा वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना सुद्धा आपण आर्थिक मदत केलेली आहे, ती कशा पद्धतीने काय सांगाल याबद्दल?
हो, शाळेला जे जे हुश हुशार विद्यार्थी होते मौजे नंदूर येथील शाळेमधील, त्यांना काही वह्याच्या स्वरूपात किंवा काही पेनच्या स्वरूपात प्रोत्साहनपर बक्षिसं देण्याचं काम मी या ठिकाणी यापूर्वी केलेलं आहे.
खरं तर शैक्षणिक साहित्य असतील किंवा वेगवेगळ्या रुग्णाला सहाय्यता देणे हे आपल्या माध्यमातून अनेक रुग्णांची, अनेक विद्यार्थ्यांची आपल्या हातून सेवा झालेली आहे. खरं तर हे सगळं व्यवस्थित चालत असताना सुद्धा आपण राजकारणात यावं आणि राजकारणामधून आपण एखादी निवडणूक लढवावी असं का विचार आला तुम्हाला, काय सांगाल याबद्दल?
सामाजिक कार्य करत असताना काही सामाजिक ज्यो ज्यो योजना होतात त्या योजना आमच्या हातामध्ये आणण्यासाठी किंवा लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी कुठल्याही प्रकारचं मा साधन आमच्याकडे नव्हतं. म्हणून माझ्या जे माझे चाहते लोक आहेत, मित्र असतील किंवा इतर आमच्या सर्कलमधील रुग्ण असतील, त्यांना शासकीय योजनेमधून त्यांना त्याचा फायदा करून घेण्यासाठी पण सगळ्यांची इच्छा आहे की बा तुम्ही शासकीय योजना देण्यासाठी आमचं आमच्या अडचणी सोडवण्यासाठी तुम्ही या क्षेत्रामध्ये यावं आणि स्वतः निवडून लढवावी, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, अशा प्रकारची इच्छा त्यांनी व्यक्त केली. म्हणून मी या निवडणुकीत उतरण्याचा निर्णय घेतला आहे.
समाजसेवेला अजून गती द्यावी आणि वैद्यकीय सेवेचे जसा जसा अनुभव आहे तसाच वेगवेगळ्या पद्धतीने आपण समाजाच्या शेवटच्या घटकाला विकास करण्यासाठी वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून त्याची गतिमानता वाढवण्यासाठी आपण या राजकारणात आलेला आहात. खरं तर आपण राजकारणात म्हणल्यानंतर वेगवेगळे पक्ष आहेत, वेगवेगळ्या भूमिका आहेत, तर आपण कोणत्या पक्षाकडे तशी मागणी केली का किंवा कोणत्या पक्षाकडून आपण तशी तयारी करताय, काय काय भूमिका आहे याबद्दल?
हो, मी काँग्रेस पक्षाकडं माझ्या निवडणुकीची आपल्या पक्षाकडून लढवण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. जर त्यांनी मला पक्ष दिल्यास मी निवडणूक लढवणार आहे.
निवडणूक ही आपण जनतेच्या दृष्टिकोनातून लढवत आहे, परंतु काही येणाऱ्या काळामध्ये आपलं नेमकं काय अजेंडा आहे की आपण निवडून आल्यानंतर हे हे कामं केली पाहिजेत, असं काही तुम्ही ठरवलं का, काय सांगाल?
हो हो, माझं सर्कल जे आहे हे दोन ते तीन नद्याच्या खोऱ्यामधला हा परिसर आहे. या ठिकाणी आपत्कालीन परिस्थिती म्हणून पुरांचा आणि पाण्याचा वेढा एवढा मोठा येतो की प्रत्येकाला जीव वाचवणं कठीण होते. पण त्यासाठी काही मार्ग काढता येईल का, त्याची योजना काय असेल हे प्रशासनामध्ये जाऊन आपण त्यांच्या मार्गी लावता येईल का, अशा प्रकारचे कामं करण्याची इच्छा माझी आहे.
त्याचबरोबर तरुणाईसाठी किंवा महिलांसाठी वगैरे काही उपक्रम?
हो, त्यासाठी आमच्या एरियामध्ये शेती भरपूर असल्यामुळे शेतीपूरक काही व्यवसाय असतील तर ते शेतीपूरक व्यवसाय हे आजच्या बेरोजगार तरुणांना त्याचा लाभ कसा घेता येईल किंवा कसा देता येईल हे धोरण ठरवण्यासाठी मी या निवडणुकीच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे.
बाबासाहेब आंबेडकर असं सांगतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी प्राशन करेल तो गुरुकुलाशिवाय राहिला. म्हणजे शिक्षण हे माणसाला परिपूर्ण बनवण्याचं का एक महत्त्वाचं साधन आहे. मग शैक्षणिक शाळा वगैरे इतर जे आहेत तर त्यांच्या दृष्टिकोनातून किंवा विद्यार्थी किंवा विद्यार्थिनीच्या दृष्टिकोनातून आपण काय भूमिका असणार आहे किंवा काय करणार आहात आपण?
हो, माझी इच्छा आहे की सर्कलमध्ये बरेचसे प्रत्येक गावामध्ये एक बौद्धविहार आहे, तर त्या बौद्धविहारामध्ये वाचन करणारे मुलं आहेत, त्यांना ज्या ज्या विषयाची पुस्तके अवेलेबल अडचणी आहेत ते पुरवायचं काम माझं पुढचं उद्दिष्ट आहे. त्यांना की ते स्वावलंबी व्हावं, अभ्यास करावं, पुढच्या प्रशासकीय सेवेमध्ये त्यांनी प्रवेश घ्यावा अशा प्रकारची माझी इच्छा आहे.
हल्ली आता स्पर्धा परीक्षेचा वेड प्रत्येक खेडोपाड्यामध्ये तयार झाला आणि अनेक खेडोपाड्यातले विद्यार्थी तरुण प्रशासकीय सेवेमध्ये आज कार्यरत होताना दिसतात, हे वास्तव आहे. तर अशा दृष्टिकोनातून प्रत्येक गावामध्ये आपण काही व्यूहरचना टाकणार आहात का, किंवा काही त्याच्यासाठी आपण काही एक एक तुम्ही उच्च शिक्षित आहात, तुमचं एम कॉम झालेलं आहे, तर त्या दृष्टिकोनातून तुम्ही सुद्धा तरुणाईला काही त्या दृष्टिकोनातून काही प्रयत्न असणार आहेत?
हो, छोटे मोठे न जे काही अभ्यासिकेमध्ये जे काही मुलांना शैक्षणिक याच्यातून मार्गदर्शन करणारे काही क्लासेस चालतात, ते मार्गदर्शन क्लास घेणारे शिक्षक त्यांची या ठिकाणी अवेलेबल अवेलेबल करून त्यांना चांगल्याच प्रकारे शिक्षण कसं घेता येईल किंवा नवीन शैक्षणिक धोरणामध्ये काय बदल आहेत आणि त्याचं किती आपल्याला त्याचा फायदा होतो हे सगळं विद्यार्थ्यांना पटवून देण्याचं काम मी करणार आहे.
आज महिला ही सक्षम होणं हे गरजेचं असतं, तर महिलांसाठी अनेक योजना आहेत, तर त्या योजनासुद्धा महिलाला येणाऱ्या काळामध्ये मिळवून देण्यासाठी आपण एक प्रयत्न असतील?
हो, महिलांसाठी बरेचसे काही घर घर उद्योग आहेत, घरी बसून करणारे उद्योग आहेत, ते उद्योगचं प्रशिक्षण त्यांना द्यायचं, ती प्रशिक्षित माणसं त्यांना आणून त्यांना ट्रेनिंग द्यायची आणि त्यांना ज्यांना ज्यांना ज्या कामाची आवड असेल त्या प्रकारचं काम त्यांना देणं हे माझे कर्तव्य राहील.
खरं तर आपण गेल्या अनेक दिवसापासून ज्या भागात काम करता त्या भागामधले अनेक जाती धर्माचे वेगवेगळ्या समूहाचे लोक आपल्याशी जुळलेले आहेत. तर एकूणच तुम्हाला ह्या भागात गेल्या काही दिवसापासून आपण फिरताय, जनतेच्या भेटीगाठी घेताय, तर सर्व धर्माकडून सर्व जाती समूहाकडून तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतो, काय सांगाल याबद्दल?
नाही, मला चांगला प्रतिसाद मिळते, कारण मी गेल्या वीस वर्षापासून या क्षेत्रातील प्रत्येकाच्या अडचणीवर मी मदत करण्याचं काम करतो आहे आणि शिबिरे घेण्याचे काम करतो आहे आणि त्याच्यानंतर ज्या काही अडचणी आहेत मुलांना शैक्षणिकमध्ये त्याची बी मी त्यांची अड समजून घेतो आणि त्याची प्रश्न त्यांचा सॉल्व्ह करतो. त्यामुळं मला आणखी राजकारण देऊन पण त्यांची आणखी काय त्याच्यावर चांगल्या प्रकारे सोल्युशन करता येईल अशा प्रकारचा मार्ग मी अवलंबण्याचा प्रयत्न करत करणार आहे.
जनतेकडून तुम्हाला कसं प्रतिसाद मिळतो?
चांगला चांगला प्रतिसाद मिळतो, एकदम नंबर एक.
या माध्यमातून आपण जनतेशी हितगुज केलात आणि आपल्या भावना व्यक्त केलात आणि येणाऱ्या काळात निवडणुकीच्या माध्यमातून आपण रिंगणात उतरणार आहात हेही सांगितलं. खरं तर दिवाळी सुरू झालेली आहे, वेगवेगळ्या पद्धतीचे फटाके सुद्धा फुटत आहेत आणि नंतर राजकीय फुटतील. <laughs> तत्पूर्वी दिवाळीच्या निमित्तानं आपण काय सांगाल?
दिवाळीनिमित्त शहापूर सर्कल व तसेच तमाम जनतेस माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अगदी कमी शब्दामध्ये, परंतु जे समर्पक आपली जी भूमिका आहे येणाऱ्या काळामध्ये राजकीय दृष्टिकोनातून ती आपण मांडलेली आहे. आमच्याही Mind Light परिवाराकडून ही आपल्याला सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.
आपण या ठिकाणी मला येऊन आपल्या स्टुडिओमध्ये बोलण्याची संधी दिली, माझे दोन शब्द ऐकून घेतलात, त्याबद्दल तुमचे मी या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो.